तर मी परत एकदा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं माझ्या या नवीनशा व्हिडिओमध्ये, छोट्याशा व्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पनीरची रेसिपी. खूप सिंपल अशी पद्धत आहे, मी जशी करते तशीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं मी पनीर आणलेलं होतं, साधारण 100-120 ग्रॅम होतं. तर ते मी अगोदर छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतले, फ्रीजरला ठेवलेलं होतं आणि त्यानंतर मी मॉइश्चरायझर त्यातलं ॲब्झॉर्ब होईपर्यंत ते पनीरचे छोटे छोटे जे तुकडे आहेत ते तेलामध्ये फ्राय करून घेतले, ब्राऊन कलर नॉर्मल येईपर्यंत. इथं मी कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, पांढरे तीळ, गरम मसाला आहे, 2 लवंगा, 2 मिऱ्या, थोडीशी दालचिनी आणि तेजपत्त्याचं पान असं घेतलेलं आहे. तर इथं मी तोपर्यंत ब्राऊन कलर येत आहे, जास्त पण असं फ्राय नाही करायचं, कारण डायरेक्ट जर टाकलं तर त्याचा चिवट असा दुधाचा वास येतो, त्यामुळे नॉर्मलचं असं ब्राऊन कलर येईपर्यंत ते भाजून घ्यायचं आणि पटकन भाजून होतं. तर इथं मी सुकं खोबरं देखील घेतलेलं आहे, बघू शकता. त्याचबरोबर ओलं खोबरं देखील घेणार आहे, आलं आणि लसूण हे सगळं सामान घेतलेलं आहे. आणि कांदा मी आता उभा कापून असा घेतलेला आहे, तो मी ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेणार आहे. इथं तोपर्यंत पनीर भाजलेलं होतं, बघू शकता अशा पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. आणि कांदा देखील मी तेलात परतवून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकलेलं होतं जेणेकरून कांदा पटकन भाजला जाईल. नेहमीच मी ती पद्धत यूज करते, कारण गॅसची बचत होते, वेळेची बचत होते, खूप साऱ्या गोष्टी अशा होतात. तर मी ते एक लाल टोमॅटो घेतलेला होता, तो देखील उभा चिरून घेतलेला होता, स्वच्छ असा धुतलेला होता, जेणेकरून त्याच्या बिया किंवा जो आंबट गोडपणा आहे तो निघून जाईल. इथं माझा कांदा भाजून झालेला होता आणि कांदा भाजून झाल्यानंतर मी कोथिंबीर देखील त्यातच टाकलेली होती, कारण कोथिंबीर देखील भाजतो तेव्हा एक छानसा फ्लेवर येतो त्याचा, बघू शकता. त्याचबरोबर लसूण अद्रक देखील भाजून घेतलेलं होतं आणि इथं टोमॅटो पण थोडीशी वाफ देऊन घेणार आहे. आणि त्यानंतर मी जे खोबरं होतं ते देखील भाजून घेणार आहे. सगळेच मसाले भाजून घेतलेले होते. तर अशा पद्धतीनं मी करते. खूप छान अशी रेसिपी आहे, सोपी सिंपल, जास्त काही नाही. तर बघू शकता मी इथं सगळं भाजून घेतलेलं आहे. आलं लसूण दिसत आहे कांद्यावरती, कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर भाजून घेतलेली आहे, इथं मगजबी आणि पांढरे तीळ भाजून घेतलेले आहे, टोमॅटो आणि इथं खोबरं, इथं पनीर, हे सगळं असं भाजून घेतल्यानंतर आता मी हे सगळं जे वाटण आहे ते मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे मसाले बारीक करून घ्यायचे नाहीत, हे तेलात तसेच फोडणीला टाकायचे. मसाला बारीक करून झाल्यानंतर मी इथं कढई तेल तापवायला ठेवलेली होती. कढईमध्ये तेल घालून घेतलं. भाजी किती प्रमाणात तुम्हाला किती क्वांटिटीत करायची आहे त्यानुसार तुम्ही तेल घालू शकता. तर इथं जी टोमॅटोची पेस्ट केलेली होती ती आहे आणि इथं वाटप आहे. तर मी आता ते जे वाटण केलेलं होतं ते मी घालून घेतलं.
कढई चांगली तापली तर मसाला चांगला असा भाजतो, त्याचा जो कच्चेपणा असतो त्याचा देखील वास येत नाही. तर मसाला नेहमी चांगला भाजून घेतला तर कालवणाला तरी देखील खूप छान येते आणि टेस्ट जी आहे कालवणाची रिअलमधील ती देखील खूप छान लागते. तर मी इथं मसाला भाजत होता तोपर्यंत इथं खडा मसाले जे घेतलेले होते ते देखील तेलात टाकलेले होते, कारण त्याचाही फ्लेवर तेलात खूप छान असा उतरतो. इथं बघू शकता मसाला चांगल्या प्रकारे भाजलेला आहे. त्यानंतर मी एक टोमॅटोची जी प्युरी केलेली होती ती देखील टाकलेली आहे आणि ते परत सगळं परतवून घेणार आहे. गॅसची मीडियम लो ठेवलेली आहे आणि त्यानंतर मी थोडीशी हळद देखील टाकून घेतली. मसाला तेल येईपर्यंत तेल येईपर्यंत जेव्हा भाजतो तेव्हाच तो छान लागतो. बघू शकता तुम्ही हळद थोडीशी टाकल्यानंतर मी जे काळं तिखट आहे घरगुती आपलं ते देखील टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. इथं मीठ टाकलेलं आहे, बारीक मीठ, आणि लाल पावडर पण थोडीशी कलरसाठी टाकलेली होती, साधारण अर्धा चमचा टाकलेली होती. तर हे सगळं मी मिक्स करून घेत आहे. जेव्हा आपण मसाले मिक्स करतो तेव्हाच तो मसाला सगळा एकत्र असा होतो. तर बघू शकता. आणि इथं एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला होता, दुसरं पॅकेट असतं माझ्याकडं पण ते वालं संपलेलं होतं म्हणून हे छोटंवालं वापरतीये. त्याची देखील जी टेस्ट असते ती देखील खूप छान लागते, मटर पनीर मसाला म्हणून जी असते ती. तर मी इथं एक चमचा हा पनीर मसाला टाकलेला आहे, शाही पनीर मसाला, तो देखील मी चांगला मिक्स करून घेत आहे. बघू शकता. आणि इथं मी मटार पनीर बनवत होते आणि मी इथं गरम पाणी साईडला करायला ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही पाण्यातून वाफ येत आहे. गरम पाणी टाकलं तर कोणत्याही भाजीची किंवा पदार्थाची चव बदलत नाही. तर मी मसाला खाली करपू नये त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी घातलेलं होतं, जेणेकरून त्या पाण्यात तो मसाला चांगल्या प्रकारे शिजून निघेल. बघू शकता इथं पाणी घातल्यामुळे मसाला काही खाली लागलेला नाही, छान असा परतला गेलेला आहे. बघू शकता कढई एकदम स्वच्छ अशी आहे, कारण मसाला बिलकुल लागलेला नाही. आणि एक वाटी मी इथं वाटाणे सोलून घेतले होते, तो स्वच्छ असे धुवून घेतलेले होते, ते वाटाणे देखील यात टाकले. पनीर अगोदर टाकायचं नाही, कारण पनीर पटकन शिजतं एक 5-10 मिनिटात, वाटाणा शिजायला टाईम लागतो, त्यासाठी मी अगोदर वाटाणे शिजून घेत आहे भाजीमध्येच, कारण आपण मटार पनीर बनवत आहे त्यासाठी. आणि जेव्हा आपले वाटाणे शिजतील भाजीतले तेव्हाच पनीर टाकायचं, कारण पनीरला 5 ते 10 मिनटं सफिशियंट असतात शिजण्यासाठी, कारण अगोदर आपण ते फ्राय करून घेतलेले आहेत. आणि इथं मी गरम पाणी जे केलेलं होतं ते देखील टाकून घेतलेलं आहे.
बघू शकता, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात क्वांटिटी ठेवायची असेल भाजीची तेवढ्या प्रमाणात तुम्ही मसाला आणि पाणी गरम ॲड करू शकता. तर मी इथं जास्त पातळी नाही आणि जास्त घट्ट नाही अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली होती, बघू शकता. आणि वाटाणा शिजल्यानंतर मी यात पनीर टाकलेलं होतं. तर अशा पद्धतीने मी भाजी करते. तर तुम्ही अशा पद्धतीने भाजी नक्की करून बघा. नंतरचे 5 ते 10 मिनटं खूप होतात पनीर शिजण्यासाठी, त्यामुळे अगोदर वाटाणा शिजून घेतलेला होता. आणि खूप छान अशी भाजी झालेली आहे. कलर पण बघू शकता खूप सुंदर असा आलेला आहे. आणि 10 मिनटं पण देखील पुष्कळ होतील या भाजीसाठी. तर बघा, एकच उकळी काढायची या भाजीची आणि आपली भाजी लगेच तयार होती. इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.